हडपसर, कोथरूड, वडगावशेरी शिवसेनेच्या वाट्याला. युती अटळ असल्यानं विद्यमान आमदारांचा पत्ता होणार का कट? मातोश्रीवरून माजी आमदारांना मिळालेत संकेत. भाजपा शिवसेना युती दृष्टीपथात आली असून कोणत्याही क्षणी याबाबतची घोषणा होऊ शकते. लोकसभेबरोबरच विधानसभेसाठी जागा वाटपाचं धोरण ठरलं असेल तर पुण्यातील भाजपच्या आठ आमदारांपैकी दोन किंवा तीन आमदारांना आपल्या पदाचा त्याग करावा लागेल असं मानलं जात आहे. यामध्ये हडपसर, कोथरूड, वडगाव शेरीसाठी शिवसेनेने आग्रह धरला असून विद्यमान आमदारांचा पत्ता कट होण्याची दाट शक्यता असल्याची चर्चा सध्या या तीनही मतदारसंघाच्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. दोन हजार चौदा साली लोकसभा निवडणुकीत भाजपा शिवसेना युती होती, परंतु नंतर झालेल्या विधानसभेच्या वेळी ही युती तुटली. त्यामुळे भाजप व शिवसेना स्वतंत्रपणे लढले होते. पुण्यात विधानसभेच्या खडकवासला, कोथरूड, शिवाजीनगर, वडगावशेरी, हडपसर, पुणे कॅन्टोन्मेंट, पर्वती, कसबा या आठही विधानसभा मतदारसंघात भाजपाचे आमदार विजयी झाले आणि भाजपाला पुणे शहरात शंभर टक्के विजय मिळाला. खडकवासलामधून भीमराव तापकीर, कोथरूडमधून मेघा कुलकर्णी, शिवाजीनगरमधून विजय काळे, वडगाव शेरीमधून जगदीश मुळीक, हडपसरमधून Yogesh Tilekar, तर कॅन्टोन्मेंट मतदारसंघात भाजपा शिवसेना युती झाल्यास पुण्यातील आठ पैकी दोन किंवा तीन तरी जागा शिवसेना निश्चितपणे मागणार आहे आणि त्यासाठी त्यांनी आग्रही धरला आहे. यापैकी हडपसर, कोथरूड, वडगावशेरी या मतदारसंघात शिवसेनेकडे तुल्यबळ उमेदवार असल्यानं शिवसेना या जागा आग्रहानं भाजपाकडनं मागून घेणार आहे. हडपसर माजी आमदार Mahadev Babar, कोथरूड चंद्रकांत मोकाटे, वडगाव शेरीतून संजय भोसले हे दिग्गज उमेदवार यावेळी निवडणूक लढवण्याकरता इच्छुक आहेत. शिवसेनेचे वेगवेगळ्या मतदारसंघातील इच्छुकांपैकी जे प्रबळ इच्छुक असतील त्या दोन किंवा तीन जागा शिवसेनेसाठी भाजपाला सोडाव्याच लागणार आहेत. त्या दृष्टीनं कोथरूड, शिवाजीनगर, वडगावशेरी आणि हडपसर हे मतदारसंघ सध्या चर्चेत आहेत. यातील दोन किंवा तीन मतदारसंघ शिवसेना निश्चितपणे मागणार याची चर्चा सध्या मतदारांसह राजकीय वर्तुळात आहे. लोकसभेला शिवसेनेची युती करणे जसं भाजपकरता गरजेचं आहे, त्याच पद्धतीनं विधानसभेला देखील शिवसेना आपल्या मनासारख्या जागा घेतल्याशिवाय राहणार नाही. विद्यमान खासदार अनिल शिरोळे यांनी देखील याच प्रकारची भावना व्यक्त केलेली आहे. युती झाली तर लोकसभेसाठी भाजपच्या दृष्टीनं ती जमेची बाजू राहील. हडपसर मतदारसंघात शिवसेनेला मातोश्रीवरनं संकेत मिळाल्यानं शिवसेनेच्या गोटात विशेषतः महादेवांना बाबर यांच्या समर्थकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. तर प्रदेशाध्यक्ष असूनही Yogesh Tilekar यांची उमेदवारी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कट केली जाईल अशी चर्चा आत्ताच विरोधकांनी सुरू केल्यानं विद्यमान आमदार Yogesh Tilekar यांच्या समर्थकांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं आहे. या पार्श्वभूमीवर लोकसभेच्या धामधुमीतच हडपसर मतदारसंघात राजकीय हालचालींना वेग आला असून सर्वांचं लक्ष पुढील घडामोडींकडे लागलं आहे.